स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेतील सायली म्हणजेच मराठी अभिनेत्री जुई गडकरी हिने नुकताच तिच्या इंस्टाग्रामवर आस्क मी हे सेशन घेतलं होतं. यावेळी जुईच्या चाहत्यांनी तिला हटके प्रश्न विचारले. यावेळी जुईच्या एका चाहत्याने तिला तिच्या लग्नाबद्दल सुद्धा एक प्रश्न विचारला. ताई, तुझं लग्न ठरलंय का, असा प्रश्न विचारताच जुईने मिश्किलपणे फक्त तीन शब्दांमध्ये उत्तर दिलं आहे. ठरलं तर मग असे उत्तर देत जुईने यापुढे हसायचा इमोजीही शेअर केला आहे. जुई गडकरीने काही महिन्यांपूर्वीच तिच्या लग्नाबद्दल एका मुलाखतीतही भाष्य केलं होतं. ती म्हणाली होती, माझा देवावर पूर्ण विश्वास आहे. आतापर्यंत ज्या गोष्टी घडल्या आहेत त्या त्याच्या मर्जीनुसार घडल्या आहेत. त्यामुळे माझं लग्न व माझं सगळं पुढचं आयुष्य हे सुद्धा त्याच्या मर्जीनुसारच घडणार आहे. मला अनेक जण म्हणतात, आता तू पस्तीशी ओलांडली, कधी लग्न करणार? तेव्हा मी स्वतःला समजावते, या सगळ्यामध्ये चांगली गोष्ट म्हणजे माझं कुटुंब माझ्या बरोबर आहे. जेव्हा तुमचं कुटुंब तुमच्या बरोबर असतं तेव्हा तुम्हाला या गोष्टींचा त्रास होत नाही.